येत्या शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट रोजी साजरा होणाऱ्या स्वातंत्र्य दिनानिमित्त संपूर्ण सोलापूर शहर तिरंगामय झालं आहे. शहरात ठिकठिकाणी देशभक्तीचा उत्साह पाहायला मिळत असून नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणावर देशप्रेमाची भावना दिसून येत आहे. महापालिकेच्या वतीने शहरातील महत्त्वाच्या इमारती व ठिकाणांची तिरंग्याच्या विद्युत रोषणाईने सजावट करण्यात आली आहे. महापालिका इमारत, हुतात्मा स्मृती मंदिर तसेच LED पोलने झळाळलेली प्रमुख रस्त्यांची रोषणाई लक्षवेधी ठरत आहे. रेल्वे स्थानक, DRM कार्यालयालाही आकर्षक अशी तिरंगा विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. तसेच छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा असलेला जुना पुणे नाका परिसर, कारंजा आणि बलिदान चौकातील बलिदान स्तंभालाही तिरंग्याच्या प्रकाशाने उजळवण्यात आले आहे. शहरातील नागरिक, विद्यार्थी आणि विविध संस्थांकडूनही विविध उपक्रमाद्वारे स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साजरे केले जात आहे. संपूर्ण सोलापूर शहर सध्या देशभक्तीच्या रंगात रंगले असून स्वातंत्र्य दिनाचा उत्सव जल्लोषात साजरा करण्याची तयारी पूर्ण झाली आहे.